जळगाव बनावट दिव्यांगण प्रमाणपत्राच्या आधारे सरकारी नोकरीचा लाभ घेणाऱ्या चौतीस कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार. यामध्ये तपासणी सुरू असून जिल्हा परिषद अंतर्गत दिव्यांगांना कर्मचाऱ्यांची संख्या वाढत असून ती आता सहाशे सहासष्ट वरून सहाशे त्र्याऐंशी झाली आहे. संबंधित कर्मचाऱ्यांना युडीआयडी सादर करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यापैकी सहाशे सत्तेचाळीस कर्मचाऱ्यांनी सादर केले असून उर्वरित छत्तीस पैकी चौतीस कर्मचाऱ्यांनी दिव्यांगणाच्या प्रमाणपत्रावर लाभ घेतलेले असलेले तरी युआयडी सादर केली नाही. त्या कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेकडून आता हाजीर होचे फॉर्मर देण्यात आले आहे. बनावट दिव्यांगण प्रमाणपत्राच्या वाढत्या प्रमाणाला आळा घालण्यासाठी शासनाच्या दिव्यांगण व्यक्ती विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांच्या आदेशानुसार पारथाणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. त्यानुसार जिल्हा परिषद दिव्यांगण प्रमाणपत्र असलेल्या कर्मचाऱ्यांच्या तपासणीचे आदेश दिले होते. त्यानुसार जळगाव जिल्ह्यातील तपासणी सुरू आहे. नोटीस बजावल्यानंतर सादर केलेले पुरावे जिल्हा परिषदेच्या विविध विभागाअंतर्गत सहाशे त्र्याऐंशी दिव्यांगण कर्मचारी असल्याचं समोर आले. त्यातील सहाशे सत्तेचाळीस कर्मचाऱ्यांनी युडीआयडी सादर केली आहे. तसेच काही कर्मचाऱ्यांनी विविध कारणे दिले आहेत. आता मुख्यालयात बोलावण्यात आले आहे. त्यांना कुठल्याही अडचणी आहेत, कारवाईपूर्वी त्यांचा विचार केला जाणार आहे. प्रत्यक्षात दिव्यांग नसताना देखील त्यांना युडीआयडी यावर अंतिम निर्णय होणार असल्याचं बोलल्या जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.